नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 24/5/2024. बाजार समिती पाटण, आवक आलेली 8250 नग, कमीत कमी दर राहिले 12 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 14 रुपये, सरासरी दर राहिले 13 रुपये. बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली 17,240 नग, कमीत कमी दर राहिले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 2000 रुपये, सरासरी दर राहिले 1750 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर, आवक आलेली 2300 नग, कमीत कमी दर राहिले 7 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 12 रुपये, सरासरी दर राहिले 8 रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली 800 नग, कमीत कमी दर राहिले 30 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 40 रुपये, सरासरी दर राहिले 35 रुपये. बाजार समिती कळमेश्वर, आवक आलेली 19 क्विंटल, कमीत कमी दर आले 3025 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 3345 रुपये. बाजार समिती अकलूज, आवक आलेली 2800 नग, कमीत कमी दर आले 20 रुपये, जास्तीत जास्त दर आले 30 रुपये, सरासरी दर आले 25 रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक आलेली 7217 नग, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1900 रुपये, सरासरी दर आले 1400 रुपये. बाजार समिती अमरावती, आवक आलेली 69 क्विंटल, कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर राहिले 2000 रुपये. बाजार समिती जळगाव, आवक आलेली 33 क्विंटल, कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 4000 रुपये, सरासरी दर राहिले 3000 रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेली 1,61,025 नग, कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 25 रुपये, सरासरी दर आले 17 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आलेली 2150 नग, कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सरासरी दर राहिले 11 रुपये. बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली 13,800 नग, कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 15 रुपये. बाजार समिती मुंबई, आवक आलेली 828 क्विंटल, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1250 रुपये. बाजार समिती भुसावळ, आवक आलेली 5 क्विंटल, कमीत कमी दर आले 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 5500 रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली 3170 नग, कमीत कमी दर आले 12 रुपये, जास्तीत जास्त दर आले 25 रुपये, सरासरी दर आले 22 रुपये. बाजार समिती कामठी, आवक आलेली 21 क्विंटल, कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये. बाजार समिती रत्नागिरी, आवक आलेली 2620 नग, कमीत कमी दर आले 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2600 रुपये, सरासरी दर आले 2400 रुपये. धन्यवाद.